नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते नेहरू मार्केट येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. आमदार संग्राम जगताप यांनी तोफखाना परिसरात विविध विकास कामे लावली मार्गी. सुरज जाधव, अहिल्यानगर. आमदार संग्राम जगताप यांनी तोफखाना परिसरातील अनेक विकास कामे स्थानिक विकास निधीतून मार्गी लावलेली आहेत. तोफखाना परिसरात अनेक रस्ते काँक्रिटीकरण केलेले आहेत. या परिसरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी आमदार संग्राम जगताप सदैव तत्पर असतात. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळोवेळी आमदार संग्राम जगताप धावून येतात. आमदार संग्राम जगताप यांनी तोफखाना परिसरात विविध विकास कामे मार्गी लावली आहेत, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते सुरज जाधव यांनी केले आहे. चितळे रोड येथील नेहरू मार्केट ते चिलका टेलर रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सुरज जाधव, माजी नगरसेवक दीपक सुळ, धनंजय जाधव, संजय ढोणे, महेंद्र बिज्जा, दत्तात्रय मुदगल तसेच प्रताप परदेशी, सारंग पंधाडे, अभिजित चिप्पा, सागर मुर्तडकर, गणेश झिंजे, ऋषिकेश तरोटे, बाळू कांबळे, दत्तात्रय कोंडके, संपत गुकळे तसेच सुशांत जाधव, बालाजी गौरी, बंटी परदेशी, चेतन आरकल, यशवंत कांबळे, सचिन पळशीकर, अर्जुन जज्जर, वीरू शेकटकर, दत्तात्रय कुलकर्णी, गजेंद्र सैंदर, सचिन दगडे, अजय सासवडकर, श्वेताताई पंधाडे, सुनंदा ताठे, पारुबाई लांडे, सुरेखा शेकटकर, अनिता कांबळे, दुर्गा कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी माजी उपमहापौर दीपक सुळ व माजी नगरसेवक धनंजय जाधव यांची भाषणे झाली. आभार सुशांत जाधव यांनी मानले. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज प्रभाग क्रमांक 10 मधील नेहरू मार्केट येथील रस्त्याच्या कॉन्क्रिटिंग करण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गेल्या 20 वर्षापासून या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. मी उपमहापौर असताना हा रस्ता झाला होता 2003-4 साली. त्यानंतर या रस्त्याची दुरवस्था झाली होती, परंतु आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी आमदारांकडे मी मागणी केली होती की आपला तोफखाना प्रभागातील बरेच काम प्रलंबित आहे. त्या कामाच्या संदर्भात सगळं अखंड तोफखान्यातील जवळजवळ 9 ते 10 ठिकाणचे कॉन्क्रिटीकरण पूर्ण झाले. आज हे 10वं कामाचं कॉन्क्रिटीकरण पूर्ण होत आहे. या ठिकाणी आज संग्राम जगताप यांच्या स्थानिक विकास निधीतून तोफखान्यातील बरेच विकास कामे मार्गी लागले आणि इथून पुढेही त्यांच्या नेतृत्वाखाली बरीच विकास कामे मार्गी लागणार आहे. मी मनापासून सर्व आमच्या तोफखाना परिसराच्या वतीने आमदार संग्राम यांचे धन्यवाद मानतो.
तोफखाना भागातील <clears throat> काँक्रिटीकरणाचा शुभारंभ शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांच्या शुभ हस्ते नुकतंच पार पडलेला आहे. आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये जी विकासाची गंगा वाहत आहे त्याच्यामध्ये तोफखाना भाग प्रभाग क्रमांक 10 सगळ्यात चांगला कसा होईल याच्यासाठी सर्व आम्ही या भागातील सर्व राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही प्रयत्न करत आहोत. लवकरच संग्रामभाईंच्या माध्यमातून आणखी जसं आता दीपक सुळ साहेबांनी सांगितलं की बरेच काम आहेत. आपल्या तोफखाना भागातील सर्वात जुना असणाऱ्या सिद्धेश्वर मंदिरासाठी सुमारे 50 लाख रुपये संग्रामभाईंनी दिलेले आहे. त्याच्याही कामाचं शुभारंभ लवकरच या ठिकाणी होणार आहे आणि अशाच प्रकारे आपण सर्वजण एकत्र राहून संग्रामभाईंचे हात बळकट करू आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या भागाचा जास्तीत जास्त विकास करून घेऊ अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.